सातशे रुपयाचे दोन.
किती?
सातशे रुपयाचे दोन.
सातशेचे दोन.
आणि
हे सातशेचे दोन आहेत मित्रांनो. छोट्या बघा किती आहेत, पण सुरमईला भाव माहिती आहे ना कसा सुर
किती आहे ना?
हा, टायगर आहे.
आणि टायगर प्रॉन्स, टायगर प्रॉन्स
सगळा मिक्स आहे काय?
हो हो, सर्व मिक्स आहे.
कसे आहे?
कसा आहे वाटा?
वाटा पाचशेचा आहे, चारशेला देतो.
फूट हाईट असेल माझी, ही बहुतेक सात आठ आठ फूट असेल.
आठ फुटाचे ते हजार रुपये.
कलेडा कशी आहेत मावशी?
काले टाको गेला. काले ते घे, त्याचे सहाशे झाले सगळ्याचे.
सहाशे. ताई कशी आहे?
ती पंधराशेची आहे.
पंधराशेची कोरी आहे. जाम दिवसात ना बघायला भेटलं मित्रांनो जिताडा मार्केटला. मंडळी कशात मजेत ना मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय पटेल आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं Alibagchakoli हा हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो आज आलेलं ते म्हणजे रे रेवदंडा फिश मार्केटला, सकाळच्या मार्केटला. सकाळच्या वाजले ते म्हणजे साडेसहा आणि मार्केटला आलेलो आहे. समोर बघू शकता मार्केट. तर मित्रांनो चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता मार्केटमध्ये जातोय आणि तुम्ही बघू मच्छी किती आहे ती, स्वस्त आहे की महाग आहे ती. कारण नारळी पौर्णिमा आपली झाली आहे, त्यानंतर आता आपण फिश मार्केटला आलोय. तर बघूया रेवदंडा Fish Market. थोडं गेलो चालू चालू. तर मित्रांनो आज जास्त करून पापलेट आहेत, तर बघूया पापलेटांचा काय भाव आहे. जास्तच पापलेट दिसतात भरपूर. तर खाली बघू, चल खाली चल.
ताई चाला ना मला
बोटे आहेत का तिकडे? हा बोटे आहेत का?
एक मिनिट. Revdanda fish dock.
आज कमी आहे. तर मित्रांनो हा समोर रेवदंडा बीच आहे, म्हणजे रेवदंडा बीच या साईडला आहे आणि इकडे आहे ती रेवदंडा जेती आणि हा रेवदंडा पूल आहे. तर इकडे समोर बघू शकता हे टोलर लागले आहेत, कमी प्रमाणात टोलर लागलेले आहेत. तर बघूया आपण जास्त करून जास्त करून आज आपल्याला पापलेट बघायला भेटेल इथं, ताजे ताजे पापलेट. आणि पापलेट कसा ओळखायचा ते पण आपण तुम्हाला सांगणार आहोत. इकडे ऑप्शन होतं, इकडनं जसं अलिबागला होतो बोटीतनं, ह्या बोटीतनं जाऊन वरती मच्छी काढली जाते आणि तिकडे वरती ऑप्शन होतो. चला आता बोटीत जाऊया आणि बघूया मच्छी कोणती आहे ते. मित्रांनो बघू शकता इथे पापलेट आहेत आणि ताजे पापलेट आहेत. एक बघू द्या एकदा,
हे दाखव पापलेट.
खवलावाले. हे बघा पापलेट ओळखायचे असले ना तरी समोर बघू शकता ही खवलं आहेत. जर ताजा पापलेट असला तर त्याला खवलं असतात आणि खायला पण किती किती दादा किती दिवसाचे आहे ते?
हे कालचे एका दिवसाचे.
एका दिवसाचे आहेत ना, म्हणजे खूप ताजे आहेत. समोर बघू शकता खवलं लागतात हाताला, त्याच्यावरून ओळखायचं की पापलेट ताजा आहे. तर समोर बघू शकता. आता दादा कशी कोर चालू आहे?
सध्या रेट कमी आहेत, पंधराशे पंधराशे.
म्हणजे काहीच नाही, म्हणजे एका कोरीमध्ये मित्रांनो बावीस पापलेट असतात. आणि समोर बघू शकता पापलेटांची साईज पण पंजा एवढी आहे. बघा हाताचा पंजा आहे, त्याच्या त्याच्या एवढी आहे साईज. बघा भरपूर पापलेट. चला आता दुसऱ्या बोटीत जाऊ. तर तुझं नाव काय?
विष्णू पोसणे.
तुमचीच बोट आहे काय?
भावाचीच आहे.
तर दादा सांग दादा, आपला मार्केट किती वाजता चालू होतं सकाळी?
सकाळी सहा वाजल्यापासून चालू होते.
सहा वाजल्यापासून. आता आम्ही सध्या एक सात सात वाजता आलो, लेट आलो. तर कधी सहा वाजता कंप्लीट चालू झाला का?
हो, सहा वाजता होते.
आज आज होड्या कमी आहेत.
आणि होड्या वा वारा चालू आहे ना,
वारा चालू आहे तर वर.
हवा चालू आहे.
कमी आहे.
हां, काल भर जास्त होता काय?
हा, काल जास्त.
तर धन्यवाद दादा.
मच्छी पण भरपूर होती काल.
मच्छी पण होते काल, वाटतं स्वस्त होती काय?
हा, काल स्वस्त होती.
हां चला दुसऱ्या इथं बघूया, त्या बोटीत जाऊया समोरच्या.
पापलेटांचे रास, पापलेट जामच आहे इथे.
आपल्याला अलिबागमध्ये जाऊन बघितला तर अलिबागमध्ये पापलेट काय दिसलं नाही. म्हणजे या चार पाच दिवस अगोदर काय अलिबागला पापलेट दिसले नाही, पण इथे भरपूर पापलेट आहेत.
रेवदंडा मार्केटला
रेवदंडा आपल्याला पापलेट आहेत आणि ताजे पापलेट आहेत सर्व, आताचे पंजे एवढे. हे बघा छोटे मोठे साईज मिक्स आहे. तर दादा तुमची बोट कधी गेलेली?
हा, दोन दिवस झाले.
नाव काय दादा तुझं?
विजय डोयले.
तुम्ही इथलेच का?
नाही, आग्रावचे.
आग्रावचे का? तर दादा मला सांग, ही आता पापलेटांची फिशिंग ही जाल्याची केली जाते की आपल्या दुसरी कसं बोस्कीची कुठल्या नेट फिशिंग केली जाते का?
नाही नाही, नेट फिशिंग. नेट फिशिंग म्हणजे जाळीची.
जाल्याचीच ना. तर दादा धन्यवाद थोडी माहिती दिल्याबद्दल. आणि पापलेट दादा ओळखायचा कसा काय ते जरा सांगतोस का?
हा, मोठा साईज याला कलेट बोलतात, मुंबईला
हां
काही जण काही जण याला पापलेट समजतात.
लेंबूर बोलतात.
हा पापलेटच आहे की
हां कलेट आहे ना?
कलेट कलेट मुंबईला लेंबूर बोलतात.
हा बघा हा कलेट आहे आणि हा पापलेट, फरक बघू शकता दोघांच्यात.
पापलेट व्हाईट असतं थोडं.
हां तिकडे दादा खटकूर मासा दाखव जरा. असं बघा दादा, समोर समोर असा. हां, हा बघा समोर खटकूर मासा आहे. आणि इकडे पापलेटांची काय भरपूर रास आहे. इकडे लेफ्टी आहे. दिला का? होते का? चालेल, आता चला मार्केटमध्ये जाऊ आता आणि बघू काय आणखीन रेट्स काय चालू आहेत त्या. आता इकडे बघा, समोर बघा लेफ्टीची साईज बघा.
पान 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 बोलतात त्याला काय. तीनच आहेत मित्रांनो.
तीनच आहेत. चला आता मार्केटमध्ये जाऊ, मार्केटमध्ये काय रेट चालू आहे ते पण बघू. चला आता बघूया. आता मार्केटमध्ये बोटीमध्ये जाऊन आलो आणि मार्केटमध्ये काय पापलेटांची किंमत चालू आहे. का कशी कोरी चालू आहे?
तीन हजार रुपये.
म्हणजे छोटे आणि मोठी वेगळी आहे का?
दोन हजार.
दोन हजार म्हणजे एका कोरीमध्ये बावीस पापलेट.
दोन हजार हे तीन हजार. बावीस बावीस.
लेफ्टा कशा आहेत मावशी?
एक पुरे एक पुरे.
हे बघा, हे तीन हजार रुपये कोरी, म्हणजे बावीस बावीस पापलेट.
किती पापलेट असते मित्रांनो? बावीस.
अरे चांगली, आम्ही आधी सांगली तुला, तू म्हणजे कुठं आली?
ताजे सगळे पापलेट, एक दिवसाची मच्छी आहे.
तू कुठे, तू म्हणजे आलीस आता? कमी नाही हो नाही मग नाही मग मोठी घ्यावाची नाही, बोलत नाही अर्धा पण घेते म्हणून.
जिथं येशील नुसते पापलेट, ताजे पापलेट बघायला भेटतील.
पाहिजे तर खरं, पण एवढा महाग काय?
ताई कशी आहे?
ही पंधराशेची आहे.
पंधराशेची कोरी आहे.
अहो तीन का तीन हजारांनी दिली हो काका. ही
मग काय नाही दिलीस?
हम्म? कमी होईल.
दिल्लीत संपली आमची, आता राहिली ती तुम्हाला देत.
चला पुढे बघूया.
हे सोलट आहे.
सोलट आहे, हे बडावाला पापलेट आहे का? मोठा पापलेट
हा सोळ सोळटचा दादा हे कसा आहे भाव कसा आहे दादा?
हो, नऊशे रुपये.
नऊशे रुपये. आणि इकडे बघा मोठे पापलेट, यांची कशी आहे कोर चालू?
हे मोठे पापलेट हे तीन हजार रुपये अर्धा कोरी.
अर्धे कोरी, पण चांगले आहे.
मग येणारच, फ्रेशवाला आहे.
आणि हे कलेट कसे आहेत दादा?
भले हजार आठशे रुपयाचे सहा सहा पीस.
चले प्लेटची
आठशे रुपये सहा पीस, म्हणजे चांगले आहेत.
आणि ते अडी अडीच हजार रुपये कोरी.
हे अडीच हजार रुपये, म्हणजे बावीस पापलेट.
ही अडीच हजार रुपये कोरी आहे, ही सहा हजार रुपये कोरी आहे.
हा,
ते दीड किलो नऊशे रुपये, सहाशे रुपये के जी आहे तो.
म्हणजे साईज वाईज आहेत सर्व.
साईज वाईज
धन्यवाद दादा.
घेऊ.
घे चांगले काढले ताजेवाले.
कशा आहेत?
हे तिन्ही घे, खरोखर घ्यायचे त्याला ऍड करायचा.
नाही घ्यायच्या नाही सध्या आता मग. लगेच. कसे आहेत?
हे तिन्ही कडले जास्त नाही, सातशे रुपयांनी देत.
सातशे रुपये करली.
मग मस्त ताजे आहेत.
कुठला
ए काका थांबा.
तो? पंचवीसशेला बावीस पीस.
मोठे
मोठे
अरे त्याला नको हो.
नाही
सोड नाही, सोड नाही बाबा. चैती कोलबी आहे, टायगर आहे.
चैते आहे ना आणि टायगर प्रॉन्स,
हा टायगर आहे.
सगळा मिक्स आहे काय?
टायगर प्रॉन्स आहे.
हो हो, सर्व मिक्स आहे.
कसे आहे?
कसा आहे वाटा?
वाटा पाचशेचा आहे, चारशे देतो. चांगला फ्रेश आहे.
काम
कोलबी पण ही पण चांगली आहे हो.
तर मित्रांनो सुरमईचा भाव बघूया आपण. मावशी कसा आहे ते?
जास्त नको, फक्त सातशे रुपयाचे दोन आहेत.
किती?
सातशे रुपयाचे दोन सुरमई.
सातशेचे दोन.
आणि
हे सातशेचे दोन आहेत मित्रांनो. छोट्या बघा किती आहेत, पण सुरमईला भाव माहिती आहे ना कसा. तर सुर
किती मोठे दिसतात बघ.
हा हा माग सुरमईच असते.
सर्वात जास्त महाग मच्छी सुरमईच असतं.
आणि मी काय बोलतो मावशी, पाव पापलेट कसे आहे? दोन हजार म्हणजे एक कोरी,
एकल एक
एक कोरी बावीस पीस आहेत.
एक बावीस पीस. आणि तिकडे रावस कसे दिले मावशी?
ते रावस सगळे द्यायचे आहेत पंधराशेने.
पंधराशे रुपये रावस.
पंधराशे.
सात पीस आहेत.
तर धन्यवाद मावशी. आणि मित्रांनो तुम्हाला जर या मार्केटला यायचं असेल ना, किंमत सांगतात पण थोडी बार्गेनिंग पण करता आली पाहिजे. तर बार्गेनिंग करा जरा, म्हणजे आणि घ्या. आणि ताजी मच्छी सर्व या मार्केटला यायचं म्हणजे ताजी मच्छी म्हणजे एक दिवसाची मच्छी असते ती सर्व असते. आणि अलिबागला असते ती तर खूप दिवस थोडा म्हणजे पा पाच सहा दिवसाची मच्छी असते, कारण तिथे मोठ्या टोलेर जातात, इथे छोट्या असतात त्या जातात, ते एक दिवसासाठी जातात. तर नक्की या, कारण पापलेटा भ भरपूर आहेत. आता तिकडे पण बघू काय भाव चालू आहे ते. चला तिकडे बघूया, विचारूया पापलेट. सर्व याच मार्केटला नुसते पापलेट बघायला भेटेल, कारण श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिना आता बोटी चालू झाल्यात तर पापलेटच बघायला भेटतील. तर बघूया.
कोलंबी कोलंबी कसे आहे?
हे बघा कोलंबी. हे कुठली कोलंबी आहे मावशी? कुठली कोलंबी आहे? खाडीतली आहे ना?
खाडीची आहे.
कशी दिली?
तिथे हजार झाले ना, हजार पाहिजे काय?
हजार रुपये. किती किलो असेल?
हा पाच किलो.
पाच
पाच किलोचे हजार रुपये.
हजार रुपये. चांगली आहे ना? अडीचशे
करायसाठी किती आणि काय नेणार नाही का?
किलो.
हेमानी नाही देत मग द्या घ्यायला.
किती मोठे आहे बघा मित्रांनो, म्हणजे माझ्यापेक्षा माझी जवळपास
घे. काय केलाय किलीसाचा?
सहा फूट हाईट असेल माझी, ही बहुतेक सात आठ आठ फूट असेल.
आठ फुटाचे ते हजार रुपये.
मित्रांनो
पाऊस आला रे
कलेडा कलेडा बघा,
ही कोलबी
पाहिजे
कलेडा कशी आहेत मावशी?
काले का गो गेलं? काले ते घे, त्याचे सहाशे झालेत सगळ्याचे.
सहाशे रुपयाला ही पाठी अख्खी.
ते पण तुमचं काय?
आणि कोलबी टायगर प्रॉन्स जिवंतच आहे.
त्याचे हजार झाले. गाडीचा आहे बाजार.
नाही.
पाऊस आला इकडं, आतमध्ये जाऊ.
जाम दिवसात ना बघायला भेटलं मित्रांनो जिताडा मार्केटला.
छोटाच आहे.
हा व्हिडिओ करायला लागेल.
काय बोलतो
बोंबील, पाला, पापलेट. बोंबील बघा मित्रांनो, बोंबील एवढ्याच्यात एक एकच बघायला भेटलं, थोडेच बघायला मिळाले बोंबील.
अरे काय केलं आता?
हे मी बघ दोन्ही होते पतंग किंवा जीक मी इकडे तिकडे.
तर मित्रांनो फायनली मार्केट एक्सप्लोअर करून झाला रेवदंडा मार्केट. तर जास्त करून पापलेट बघायला भेटलं आपल्याला आणि मच्छी सगळं सर्व ताजी इथले मच्छी. तर नक्की व्हिजिट करा आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया असंच नवीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.